तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे कापूस बाजार भाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये कापसाला सर्वात जास्त दर मिळाला आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व माझा शेतकरी या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहिली बाजार समिती समुद्रपूर, दोन हजार चारशे बहात्तर क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार सहाशे, सर्वसाधारण सात हजार शंभर तर कमाल सात हजार चारशे एकवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सिंदी सेलू बाजार समिती प्रत लांब स्टेपल तीन हजार एकशे दहा क्विंटलची आवक, किमान दर सात हजार शंभर, सर्वसाधारण सात हजार दोनशे तर कमाल सात हजार दोनशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. राळेगाव बाजार समिती चार हजार क्विंटलची आवक, किमान दर सात हजार, सर्वसाधारण सात हजार एकशे पन्नास तर कमाल सात हजार चारशे एकवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मनवत बाजार समिती प्रत लोकल चार हजार सहाशे क्विंटलची आवक, किमान दर सात हजार पन्नास, सर्वसाधारण सात हजार एकशे पन्नास तर कमाल सात हजार दोनशे साठ रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सावनेर बाजार समिती तीन हजार क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार नऊशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण व कमाल दर सात हजार रुपये प्रति क्विंटल आहे. त्यानंतर घाटंजी बाजार समिती प्रत एल आर ए मध्यम स्टेपल दोन हजार दोनशे क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार आठशे, सर्वसाधारण सात हजार तर कमाल सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पारशिवनी बाजार समिती प्रत एच चार लांब स्टेपल एक हजार पस्तीस क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार आठशे पन्नास, सर्वसाधारण सहा हजार नऊशे पन्नास तर कमाल सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती प्रत ए एच अडुसष्ट लांब स्टेपल एक हजार शंभर क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण सहा हजार आठशे पन्नास तर कमाल सात हजार एकशे पन्नास. त्यानंतर शेवटची बाजार समिती बार्शी टाकळी प्रत मध्यम स्टेपल पाच हजार क्विंटलची आवक, किमान दर, कमाल दर व सर्वसाधारण दर सात हजार चारशे एकवीस रुपये प्रति क्विंटल आहेत. तर मित्रांनो, अशा याचे कापूस बाजारभाव व असा याचा व्हिडिओ. अशाच प्रकारे रोजचे कापूस, तूर, सोयाबीन, हरभरा बाजारभाव तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या आवडत्या माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.